मित्रांनो, 13 एप्रिल 1927 रोजी रत्नागिरी जिल्हा बहिष्कृत परिषदेमध्ये भारतीय बहिष्कृत कामगार संघटनेच्या बैठकीचे आयोजन चिपळूण येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. या प्रसंगी आपल्या अध्यक्षीय भाषणात बाबासाहेबांनी ठणकावून सांगितले की आम्ही कुणाचेही गुलाम नाही, तर आम्ही योद्ध्यांच्या कुळातील आहोत. 13 एप्रिल 1929 रोजी रत्नागिरी जिल्हा बहिष्कृत परिषदेचे दुसरे अधिवेशन चिपळूण येथे संपन्न झाले. 13 एप्रिल 1929 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मोठी बहीण तुळसाबाईंचे निधन झाले. 13 एप्रिल 1933 रोजी मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर सोलंकी यांना मानपत्र देण्यात आले.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.